जेव्हा तुमची कोणीही साथ देत नसेल तेव्हा नक्की ऐका हा व्हिडिओ. खूप अवघड आहे अशा माणसाला पाडणं ज्याला चालणं ठोकरांनी शिकवलं आहे. लक्षात ठेवा, एक दिवस असा सुद्धा येईल जे तुमच्यावर विश्वास ठेवत नाही, तुमच्या सफलतेची कहाणी पूर्ण जगाला सांगतील. हे आयुष्यसुद्धा किती विचित्र झालं आहे. आजकाल खुश दिसणं खुश राहण्यापेक्षा जास्त गरजेचं झालं आहे. घामाच्या शाईने जे लिहितात आपल्या ध्येयांना, त्यांच्या सफलतेची पानं कधीही कोरी राहत नाहीत. हवेमध्ये ऐकलेल्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका, कारण कानाने कच्चे असलेले लोक चांगले मित्र गमावून बसतात. जर काही बनायचं असेल तर समुद्र बना. लोकांना घाम फुटला पाहिजे तुमची सफलता पाहून. आयुष्यामध्ये जर तुम्हाला कोणी रागावणारं, विचारणारं मिळालं तर त्याचे आभार माना, कारण बागेमध्ये जेव्हा माळी नसतो तेव्हा ती बाग उजळते. सफलतेची लढाई एकट्यानेच लढावी लागते. लोक येतात पण जिंकल्यानंतर. आयुष्यामध्ये जर काही वाईट दिवस पाहावे लागले तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ते दिवस वाईट आहेत, तुमचं आयुष्य नाही. आनंदी राहण्याचे खूप रस्ते आहेत, पण दुसऱ्यांपेक्षा आनंदी राहण्याचा कोणताही रस्ता नाही. जेव्हा कोणीही तुमची साथ देत नसेल तेव्हा समजून घ्या की तुम्ही काहीतरी सगळ्यांपेक्षा वेगळं करत आहे. स्वप्न आणि ध्येयांमध्ये एकच अंतर आहे. स्वप्नांसाठी बिना मेहनतीची झोप पाहिजे आणि ध्येयांसाठी बिना झोपेची मेहनत पाहिजे. जेव्हा तुमची वेळ चांगली होती तेव्हा लोकांना तुमच्या चुकासुद्धा चेष्टा वाटत होत्या, पण जेव्हा तुमची वेळ वाईट आली तेव्हा लोकांना तुमचे श्रेष्ठ कामसुद्धा चूक वाटते.
माणूस विचार करतो की देव आहे की नाही, पण हा विचार कधीही करत नाही की तो माणूस आहे की नाही. तुमची कदर समोरच्याला तेव्हाच कळेल जेव्हा स्वार्थी नाते आणि नात्यांमधील स्वार्थ लक्षात येईल. जे लोक मनामध्ये असतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जे लोक मनामधून उतरतात त्यांच्यापासून नेहमीच सांभाळून राहा. वाया घालवू नका तुमचे शब्द प्रत्येकासाठी. फक्त शांत राहून पहा तुम्हाला कोण समजून घेतं. अशा सुखाचा त्याग केला पाहिजे जे दुसऱ्यांच्या दुःखाचे कारण बनते. कोणावर प्रेम तेव्हाच करा जेव्हा मन वाचता येईल, नाहीतर प्रत्येक चेहऱ्याच्या स्वभावात इमानदारी नसते. ताकदवान व्यक्तीची साथ देणं हिंमत नाही, तर कमजोर लोकांची साथ देणं माणुसकी आहे. हसत राहिले तर जग तुमच्या बरोबर आहे, अश्रूंना तर डोळ्यांमध्ये सुद्धा जागा मिळत नाही. चेहरा तर स्वच्छ करा. आरशाला नाव ठेवणाऱ्यांनी प्रत्येक वेळी समोरचा वाईट नसतो. बोलण्यापूर्वी नक्की विचार करा की तुमचे शब्द समोरच्याचा आनंद संपवत तर नाहीत ना. चांगलं असतं ते नातं जे खूप भांडणं झाल्यानंतर सुद्धा चेहऱ्यावरच्या एका हसूने पहिल्यासारखं होतं. खूप स्वस्त असतात काही लोक. कोणी थोडंसं गोड बोललं तरीही लगेच विकली जातात. स्वप्न पूर्ण करण्यासाठी आधी स्वप्न पाहावं लागतं. किती सुंदर वाटते हे जग जेव्हा कोणी आपला म्हणतो तुझी खूप आठवण येते. कधीही माणसाला दगड समजून ठोकर मारू नका, तर त्याला घासून पहा, बहुतेक तो हिरा असेल. प्रत्येकजण धडपडत असतो स्वतःला सिद्ध करण्यासाठी. जसे आयुष्य आयुष्य नाही, आरोप आहेत.
कदर आहे म्हणून हक्काने सांगतो, नाहीतर आपल्या लोकांच्या चुका परक्यांना नसतात सांगायच्या. नशिबामुळे जे मिळते त्याला सात पिढ्या उपभोगतात आणि हिसकावून जे घेतलं जातं त्याला सात पिढ्या भोगतात. माझ्या शांततेला घमेंड समजू नका. काही गोष्टी अशा घडल्या आहे की बोलण्याची इच्छा नाही. वेळोवेळी स्वतःला अप टू डेट करत राहा, नाहीतर खूप लवकर आउट ऑफ डेट होताल. गरज, प्रसिद्धी, विश्वास आणि नाते सगळे एका कागदाचे गुलाम आहेत. आपण त्याला पैसे म्हणतो. लोक येतात थोडा वेळ घालवण्यासाठी आणि एकट्या मनाला विरंगुळा मिळावा म्हणून. तुम्ही त्यांच्या वचनांना प्रेम समजू नका. वाईट वेळ दुःख देत नाही, वाईट वेळेमध्ये साथ सोडणारे दुःख देतात. अंदाज वेगळा आहे माझ्या विचार करण्याचा. प्रत्येकाला छंद आहे ध्येय पूर्ण करण्याचा आणि मला बरोबर रस्त्यांचा. लोक म्हणतात पैसे जवळ ठेवा, वाईट वेळेमध्ये उपयोगी पडतील. आणि मी म्हणतो चांगले लोक बरोबर ठेवा, वाईट वेळ कधीही येणार नाही. काही पानं फाटली काय आयुष्याच्या पुस्तकाची, लोकांनी समजलं माणूस संपला. न कोणाच्या जाण्याचे दुःख होईल ना कोणाच्या येण्यामुळे आनंद होईल. कोणी कितीही खोटं आणि कपटी असलं तुमच्याबरोबर, तरीही तुम्ही खरे बनून राहा, कारण कोणालाही आजारी पाहून स्वतःला आजारी बनवून घेणं ही समजदारी नाही, मूर्खपणा आहे. माणूसच माणसाचं औषध आहे. कोणी दुःख देतो तर कोणी मनाला शांतता देतो. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.